अखिल भारतीय Maratha महासंघ पुणे शहर यांच्या वतीनं प्रथम पालक वधूवर मेळाव्याचं आयोजन पत्रकार भवन हॉल, नवी पेठ येथे उत्साहपूर्ण वातावरणात पार पडले. या मेळाव्यात समाजातील मान्यवरांची उपस्थिती लाभली. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून ॲडव्होकेट सौ नीलम मोहोळ, विद्याताई ताकवाले, डॉक्टर मदन कोठुळे, ज्योती सूर्यवंशी, भास्कर हांडे, गुलाब गायकवाड यांसह इतर मान्यवर उपस्थित होते. या मेळाव्यात एकूण 141 वधूवरांची नोंदणी करण्यात आली. विवाह सोहळ्याबाबतची Maratha समाजाची आचारसंहिता वाचन करून ती अंमलात आणण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय यावेळी घेण्यात आला. मेळाव्याच्या यशस्वी आयोजनात नामदेव मानकर, नाना निवंगुने, विठ्ठल खोपडे, बाळासाहेब खैरे, युवराज दिसले, सुनील हरपुडे, श्रुतिका पाडाळे, अमर पवार, राकेश गायकवाड, मिलन पवार, तानाजी शिरोळे यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन युवराज दिसले व भाग्यश्री बोरकर यांनी केले. स्वागत वैशाली सोनवणे यांनी तर आभार प्रदर्शन मंजुश्री देशमुख यांनी केलं. यावेळी भाग्यश्री पाटील, छाया रणपिसे, श्यामल मोहोळ, मनीषा जाधव, सारिका थोरात, रागिनी अमराळे, छाया डिंबळे, विनय विसे, रणजित बहिराट, दिनेश शेडगे, संतोष आतकरे, अभय भगत, अनिल मारणे, किशोर मोरे, अक्षय भोसले, रोहित भोसले, सुनील हळंदे आणि इतर पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अखिल भारतीय Maratha महासंघातर्फे दिवाळीनंतरचा आपण प्रथम मेळावा घेतलेला आहे. प्रथम वधूवर मेळावा आपण तो आयोजित केलेला आहे. तर आत्तापर्यंत त्याची नोंदणी ही 150च्या वर झालेली आहे आणि प्रचंड असा प्रतिसाद मिळत आहे. आणि या संघटनेवर विश्वास ठेवून वधूवर आणि त्यांचे पालक आपली इथं नाव नोंदणी करत असतात. अल्पदरात आपण ही सुविधा देत असतो. तसेच ह्याच्यातनं बराचसा फरक हा पालकांना, वधूवरांना मिळतो आणि बरेचसे विवाह यातनं यशस्वीरित्या ठरलेले आहेत. या आत्ताच्या वधूवरमध्ये एकदम म्हणजे 9वी पासचे वधूवर असतील ते हायर एज्युकेशन घेतलेले असे सर्व आलेले आहेत. आणि सर्वांच्या अपेक्षा हे सध्याची परिस्थिती बघता की आपला संसार हा नीट झाला पाहिजे हीच अपेक्षा आहे आणि पालकांची ती अपेक्षा आहे की सध्याचं वातावरण बघता हे सर्वांनी अपेक्षा अशी ठेवलेली आहे आणि मी त्यांचं या बाबतीत कौतुक करतो. या कार्यक्रमाला मोहोळताई तसेच ताकवलेताई, डॉक्टर मदन कोटोळे तसेच आमचे राष्ट्रीय अध्यक्ष राजेंद्रजी कोंढरे, आमचे मार्गदर्शक नाना निवंगणे, नामदेव मानकर, बाळासाहेब खैरे, विठ्ठलराव खोपडे तसेच शहराचे सर्व पदाधिकारी हे उपस्थित राहिले होते.
दोन गोष्टी त्याच्यामध्ये की वधूवर मेळाव्यामध्ये नातेवाईक, परिसरातले सगळे ग्रामीण भागातल्या लोकांची कनेक्टिव्हिटी राहते.
दुसरा भाग ह्याच्यात आहे की आता मुलींचं शिक्षणाचं प्रमाण मोठ्या प्रमाणावर वाढलेलं आहे आणि तसं तुलनात्मकदृष्ट्या मुलांचं प्रमाण कमी झालेलं आहे. त्यानंतर जो सेक्स रेशो आपण म्हणतो याला की मुलींचं आणि मुलांच्या जन्माचं प्रमाण, तर 1995 ते 2010 पर्यंत मोठ्या प्रमाणावर अबॉर्शन झाली महाराष्ट्रामध्ये. त्यामुळं एकेकाळी 80% मुलं स्टेजवर असायची मुली आणि 20% मुलं खाली असायची. आता 80% मुलं स्टेजवर आहेत आणि 20% मुली खाली आहेत. तर हा जो परिणाम आहे ह्याच्यामध्ये साधारणतः 1000 मुलांमध्ये 40 मुलांची लग्नच ठरणार नाहीत. मग आता त्यांना मुली मिळणार कुठे? म्हणून अशा प्रकारच्या मेळाव्यातनं जी काय आता मुलांची वय वाढत आहेत, मुलींची वय वाढतात, त्यामुळे लवकरात लवकर लग्न व्हावं यासाठी हा उपक्रम घेतला आणि तो राज्यामध्ये सगळ्या जिल्ह्यांमध्ये होणार.
अखिल भारतीय Maratha महासंघाच्या वतीने सौभाग्य Maratha वधूवर सूचक केंद्र हे गेले 20 ते 25 वर्षांपासून सातत्याने वधूवर सूचक मेळाव्याचे आयोजन करत आहे. वर्षातून दोनदा या मेळाव्याचे आयोजन केले जातं. अलीकडच्या काळामध्ये शहरामध्ये राहणारा जो Maratha समाज आहे, नोकरी व्यवसायाच्या निमित्तानं तो व्यस्त असतो दिवसभर कामामध्ये आणि म्हणून पूर्वीसारख्या नातेगोत्यांमध्ये फारसा संपर्क नसतो आणि म्हणून मुला-मुलींच्या लग्नाचा एक जो प्रश्न निर्माण झालेला असतो तो सोडवण्याच्यासाठी खऱ्या अर्थानं अखिल भारतीय Maratha महासंघाच्या वतीने सौभाग्य वधूवर सूचक केंद्राच्या माध्यमातून या वधूवर सूचक किंवा वधूवर पालक परिचय मेळाव्याचं आयोजन केलं जातं आणि याच्या माध्यमातून शहरातला Maratha समाज जोडणे, त्यांना एकत्रित आणणे आणि सातत्याने Maratha समाजाच्या कार्यामध्ये त्यांना सहभागी करून घेणे हा एक त्याच्या पाठीमागचा उद्देश आहे. आणि आजच्या मेळाव्याला चांगल्या प्रकारचा प्रतिसाद भेटलेला आहे. शहरामध्ये Maratha समाजाचे जे अखिल भारतीय Maratha महासंघाचं जे सौभाग्य वधूवर केंद्र आहे, एक विश्वासार्ह केंद्र म्हणून Maratha समाजाच्या मनामध्ये आहे. कारण या संस्थे ही 100 वर्षापूर्वीची अखिल भारतीय Maratha महासंघ एक विश्वासार्ह संस्था आहे आणि मग त्यांच्या माध्यमातून जे Maratha समाजाचे पालक आहे आणि जे नव विवाहित म्हणजे जे वधूवर आहेत इच्छुक, ते चांगल्या प्रकारचा प्रतिसाद नेहमी देत असतात.
मॅट्रिमोनी साईट्स आहेत, त्याच्यावर फोटो दिसतोय, पगार दिसतोय, सगळ्या गोष्टी दिसत आहेत. जास्त पगार दिसतोय म्हणजे हा मुलाचं कुटुंब छान असणार आहे, हा मला फॉरेनला घेऊन जाणार आहे ट्रिपला, हा 6 महिने फॉरेनला राहिला तर आमचं फायनान्शियल पॅकेज चांगलं होणार आहे, मग माझी होणारी पुढची पिढी चांगलं शिक्षण घेणार आहे. ही एक कॉन्सेप्ट होऊन बसली आहे. पण तसा विचार केला तर मुलगा जरी शेती करत असेल तरी आजकाल त्याचंही उत्पन्न तेवढं आहे. तुम्ही मोजकं कमवा, मोजकं कमवणारी मुलं बघा, पण त्याचे संस्कार बघा, तो किती कर्तृत्ववान आहे हे बघा. म्हणजे मी स्वतः एक स्त्री आहे, मी स्वतः एक मुलगी आहे, पण मी पाहिलंय की मुलींच्या खरंच अपेक्षा आजकाल खूप आहेत. मुलाचा स्वतःचा 2-3 BHK, आता 1 BHK 1 room kitchen कोणालाच नको आहे. मुलाचा स्वतःचा 2-3 BHK flat हवा आहे, म्हणजे आम्ही दोघं राजा राणीचा संसार करू, मग आई वडिलांनी काय करायचं.
म्हणजे तुम्हाला तुमचे आईवडील सोडताना ऊर भरून येतं, मग मुलाचे आईवडील तुम्हाला नकोसे का झाले? सगळ्यांचंच असं नाही आहे, मोजक्या सुशिक्षित जास्त उच्च शिक्षित मुलींच्या काही काही अपेक्षा अशा आहेत, तर थोड्या आपण अपेक्षा कमी करूयात, म्हणजे लग्न जमायलाही सोपं पडेल, तुमचा पुढचा संसारही सुखाचा होईल. आणि Maratha महासंघाचं तर खूप खूप कौतुक की तुम्ही या निमित्ताने दोन मनांचं मिलन घडवून आणताय. मी एक छोटीशी कविता मुद्दाम म्हणेल, थोडंसं आपण खूप सिरियस झालो आहोत सगळे, <laughs> थोडंसं फ्रेश वाटावं म्हणून लग्नाविषयीच. लग्न म्हणजे काय असतं? दोन मनांचं मिलन असतं, प्रेमाचं ते अटूट बंधन असतं, त्याच्या मनातील विचारांचं तिच्या चेहऱ्यावरचं ते प्रतिबिंब असतं, त्याच्या प्रश्नाआधीच तिचं उत्तर असतं, त्याला लागताच ठसका तिच्या डोळ्यात पाणी असतं, तिला लागताच ठेच त्याचं मन कळवळतं, त्याच्या चुकांना तिच्या पदराचं पांघरूण असतं, तिच्या दुःखाला त्याच्या खांद्याचं अंथरूण असतं. कधी दोन मनांचं मिलन तर कधी दोन जीवांचं भांडण असतं. एकानं विस्कटलं तरी दुसऱ्यानं आवरायचं असतं. संकटाच्या वादळाला दारातच थोपवायचं असतं. प्रेमाचं ते बंधन असतं, घराचं ते घरपण असतं, विधात्यानं ते साकारलेलं एक सुंदर स्वप्न असतं. हेच तर लग्न असतं, दुसरं काय असतं? त्यामुळे विचार करा, आजूबाजूला बघा, सुशिक्षित मुलं जरी पदवीधर असतील तरी ते काही ना काही उद्योगधंदे व्यवसाय करतायत. मुली जरी कमी शिकलेल्या असतील तरी ते आपल्या घराला सांभाळून घेणाऱ्या पण आहेत ना, हे बघा. कुटुंबासोबत पुढे जा. धन्यवाद.
मराठ्यांचे विवाह चालले कोणीकडे? आपण या पुढचं पाऊल ह्याच्यामध्ये जाणीवपूर्वक वाचा. आज आपण पाहतोय की मुलांच्यापेक्षा मुली जास्त शिकलेले आहेत. माझ्या गावामध्ये 75 मुलं बिनलग्नाची आहेत. खेद आणि खंत हा विषय जरा आपण बाजूला ठेवू, परंतु नेमकं हे का होतंय? मुली जास्त शिकलेले आहेत, मुलं शिकलेली आहेत, परंतु आज नेमकं काय होतंय की <clears throat> अपेक्षा कमी करा, एकमेकाशी जाणून घ्या. एक काय होतं, मुली शिकलेल्या आहेत, 25 वयापर्यंत त्यांचं शिक्षण झालं, त्याच्यानंतर योग्य स्थळ मिळत नाही म्हणून वय वाढत गेलं. विशेषतः मुलीचे आई वडील असं स्थळ मिळायला पाहिजे, तसं स्थळ मिळायला पाहिजे. 35 वर्षाची मुलगी होती आणि नंतर मग आपोआप खाली उतरायला सुरुवात होती उतरणीला. तीच मुलांची अवस्था. 40-45 वयाची मुलं आज आमच्याकडे आहेत. हा फार फार म्हणजे उद्वेगजनक आहे आणि ह्याला आपणच जबाबदार आहोत. त्याच्यामुळं विशेषतः मुलींच्या पालकांना विशेषतः सांगायचे, जाणीवपूर्वक तडजोड करायला शिका. अनुभवाचे बोलेत, तडजोड करायला जाणीवपूर्वक शिका. मुलांनी सुद्धा अहम शिक्षणाचा अमकतमक हे जरा थोडंसं बाजूला ठेवा, जरा उतरा, दोन पायऱ्या खाली उतरा, एवढे या निमित्ताने जाणीवपूर्वक सांगतो.
समाजामधली आपली नाळ एक तुटलेली. पूर्वी लोक एकामेकाकडे समक्ष जायचे, नातेगोत्यात फिरायचे, त्यामुळे प्रत्येक ठिकाणी आपल्याला मुलं मुली कुणाला किती आहेत, काय शिकलीत, कुणाचे किती घराचे संबंध आहेत, त्यांचे पूर्वीचे काही काही प्रॉब्लेम्स असतात ते आपल्याला आयडेंटिफाय व्हायचे. आजकाल काय झाले, डिजिटल मीडिया झाल्यामुळं आपली लोकांची नाळ कमी झाली. वस्तुस्थिती अशी आहे की जेव्हा आपण एखाद्या लग्नामध्ये जातो तर लग्नामध्ये जाताना प्रत्येकाने आपली मुलं मुली बरोबर घेऊन जायला पाहिजे, जेणेकरून समोरच्याला कळतं की ह्याला एक मुलगी आहे, ह्याला एक मुलगा आहे, मग तो चौकशी करू शकतो की हा काय शिकलाय. बरीचशी लग्न पूर्वी लग्नामध्येच जुळायची, पण आता ती प्रथा बंद झाली. का? आपल्याला विवाहस्थळ शोधायची वेळ काय येते का? आता आपली समाजाची नाळ कमी झालेली आहे. मी खाली खोपोलीकडे गेलो होतो मागच्या वर्षी एका लग्नासाठी, तर तिथं स्टेजवरती लग्न लागल्याबरोबर अँकर आला आणि त्यांनी लगेच लोकांना अनाऊन्स केलं की ज्यांची मुलं लग्नाची आहेत किंवा मुली लग्नाची आहेत त्यांनी स्टेजवरती यावं. मग तिथं आल्यामुळे काय झालं की लग्न जनरली कसं असतं की लग्नामध्ये आपले नातेवाईक 90% असतात, 10% मित्र असतात, तर 90%मध्येच आपली लग्न जुळतात. विवाह संस्थेतनं गेल्यानंतर आज एक जी प्रोफेशनल विवाह संस्था आहेत की ज्या matrimony.com सारख्या आहेत, त्याच्यामध्ये बरीचशी लोकांची फसवणूक का होती, कारण की आपल्याला त्या आपण फक्त फोटो आणि बायोडाटा बघतो, पण त्याच्यात तीन कुळाचे आपल्याला काहीच गोष्टी माहिती नसतात. प्रोफेशन आपण त्याचा बघणार, अरे याला पॅकेज चांगलं आहे, हा दिसायला चांगला आहे, झाले त्याच्यावर भाळली तयार झाली, 6 महिन्यांनी परत डिवोर्स उभी का? तर त्यांना समाजाचं बंधन नसतं, त्यांना नातेवाईकांची जाणच नसती की आपण काय वागलं पाहिजे, आपण कसं वागलं पाहिजे, बंधन नसतं. तर यापुढे मला असं वाटतं की ज्यावेळेस तुम्ही लग्नाला जाताल कोणाच्या मित्रमंडळीचे किंवा नातेवाईक, तर आपली मुलगी किंवा मुलगा यांना बरोबरच घेऊन जायचा.
खरंच एक 2-4 लग्न का होईना ते जुळली जातील तर हा इव्हेंट खूप सक्सेसफुल होईल असं मी समजते. त्यामुळे इथून पुढे सुद्धा आणखीन असेच खूप सारे इव्हेंट्स व्हावेत आणि त्या माध्यमातून आपल्या समाजातले जे Maratha समाजातले जे मुलं आहेत, मुली आहेत त्यांना अनुरूप अशी स्थळं मिळावीत आणि त्यांचं आयुष्य सुंदर व्हावं यासाठी मी शुभेच्छा देते. धन्यवाद. मुलांना मुली मिळत नाहीयेत ही अतिशय खेदजनक बाब आहे. याच्यावर विचार व्हायला हवा की का असं होतंय आणि का आपल्या समाजात मुलींची संख्या कमी झालेली आहे. आणि किंवा वयात सुद्धा मला जाणवलं की 29-30 वर्षाच्या पुढेच 29-30 वर्षाच्या पुढे मुली आहेत, मुलं आहेत आणि त्यांची स्थळं जमत नाहीयेत. ॲक्च्युली मेडिकल सायन्सचा विचार करता 30 वर्षाच्या आत लग्न होऊन पहिलं अपत्य होणं अपेक्षित आहे. सायंटिफिकली जर आपण बघायला गेलं तर एक डॉक्टर म्हणून हे खूप गरजेचं आहे आणि त्यामुळे लग्न उशिरा झाली तर त्याच्या पुढचं जे काही वैवाहिक जीवन आहे त्याला सुद्धा खूप प्रॉब्लेम्स येऊ शकतात आणि त्यामुळे योग्य वयामध्ये आणि योग्य वयाच्या मुली मुलं मिळणं ही काळाची गरज आहे. हा इथे मला खूप मोठा फरक जाणवला की खूप जास्त वयाची आणि मुली कमी असं इथे भेद आपल्याला दिसतो.
अपेक्षित असं आहे की अजून असे खूप सुंदर उपक्रम त्यांनी घेतलेलाच आहे, असे अजून कार्यक्रम व्हावेत. पण मी म्हटलं तसं काउन्सिलिंग होणं खूप गरजेचं आहे आणि हे जे प्रॉब्लेम्स काय येत आहेत त्या प्रॉब्लेम्सवर विचार करून त्याची एक कुटुंब व्यवस्था आपल्या ह्याच्यावर असेल किंवा मुला मुलींच्या अपेक्षा असतील याच्यावर मार्गदर्शन करणारे सेशन्स त्यांनी जर अरेंज केले तर निश्चित याचा फायदा होऊ शकतो.
नमस्कार. Maratha तितका मिळवावा आणि मिळवावा. वधूवर हे नुसतं औचित्य आहे. एक कुटुंब संस्था लोप पावलेली आहे आणि ती परत एक त्याचा कुटुंब संस्थेचं एक बांधणी करण्यासाठी वधूवर एकत्र येणं, त्यांचे आईवडील एकत्र येणं, आपली नाती समजणं आणि Maratha समाज एकत्र येणं, याच्यासाठी हा अट्टाहास आहे वधूवर मेळाव्याचा. मुली आणि मुलांमधला कॉन्फिडन्स लेवल कमी झालेले आहेत, आईवडिलांचं इंटरफेरन्स होतं, त्यामुळे मुलांना आणि मुलींना स्टेजवरती बोलण्याचं एक धाडस यावं आणि जे आता काळाबरोबर जे चेंजेस झालेले आहे त्याला समरस व्हासाठी हा वधूवराचा आम्ही अट्टाहास केला आहे आणि त्याला पूर्णतः 100% आम्हाला त्याला सपोर्ट मिळतो आहे. धन्यवाद.
नमस्ते, मी मंजुषा देशमुख आणि अखिल भारतीय Maratha महासंघ याच्यामध्ये एक मावळा म्हणून आहे. तर जो Maratha वधू आणि भगिनींसाठी जो हा आम्ही मेळावा आयोजित केलेला आहे तो त्यासाठी भरपूर प्रतिसाद आहे. तर मला असं वाटतंय की Maratha समाजांनी जर वधूवरसाठी काहीतरी योजलेलं आहे तर त्याच्यामध्ये जास्तीत जास्त मुलांनी मुलींनी सहभाग घ्यावा आणि आपला जीवनसाथी निवडण्यामध्ये त्यांना खूप छान व्यासपीठ आता निर्माण करून दिलेलं आहे, तरी त्यांनी याचा फायदा घ्यावा आणि मुलींच्या ज्या वाढलेल्या ज्या मागण्या आहेत त्याच्यावरती जरा थोडंसं प्रतिबंधक आणून त्यांनी म्हणजे खूप जास्त शिकल्यात, एज्युकेटेड झाल्यात हे मान्य आहे, परंतु आता सध्या फक्त शिक्षण वगैरे हे गरज नाही, माणुसकी वगैरे धरून चालणारे जर स्थळ तुम्हाला मिळत असतील, मध्यमवर्गीय जरी असतील तरी पण त्या मुलींनी त्यांना हो बोलून किंवा जास्त त्यांच्या परिवाराची पूर्णतः माहिती घेऊन आणि समाजामध्ये जे वाढणारे जे अत्याचार आहेत ते थांबवण्यासाठी आणि त्याच्यासाठी त्या लढण्यासाठी सक्षम आहेतच, परंतु जर त्यांना जर योग्य असे जर स्थळ मिळत असेल, भलेही ते पैशाने थोडे कमी असतील, पण त्यांच्याकडे माणुसकी जर असेल तर मुलींनी त्यांना प्रतिसाद द्यावा आणि जे आता जे राहिलेल्या अपेक्षा आहेत त्या थोड्याशा कमी करून, ठीक आहे की होत असतं म्हणजे आयुष्यामध्ये चढ उतार हे येत असतात, त्याच्यासाठी मुली जर सक्षम असतील तर त्यांनी त्यांच्या योग्यतेचा जर मुलगा मिळत असेल तर त्यांनी लवकरात लवकर विवाह करावा आणि मुलांनाही त्यांच्या थोड्याशा मागण्या कमी करून आहे त्या परिस्थितीमध्ये जर आपल्या घराला, आपल्या कुटुंबाला सांभाळून घेणारी अशी मुलगी जर मिळत असेल तर त्यांनीही योग्य असं मार्गदर्शन घेऊन घरच्यांच्या सहमतीने विवाहास परवानगी द्यावी. आणि कसंही की आपला समाज खूप आता म्हणजे खूप सारे मुलांसाठी मुली मिळत नाहीयेत, पण आता आपण हे व्यासपीठ जे दिलेलं आहे मुलींसाठी आणि मुलांसाठीही त्याचा जास्तीत जास्त फायदा घ्यावा असंच मी या ठिकाणी बोलते. आणि विवाहासाठी जास्तीत जास्त नोंदणी तुम्ही करा आणि ह्याचा योग्य तो मोबदला तुम्हाला मिळणारच आहे. आणि त्याच्यासाठी जे आता आपण वधूवर सूचक केंद्र जे काढलेलं आहे त्यात जास्तीत जास्त लोकांनी नाव नोंदणी करा आणि बस एवढंच बोलते मी.
जय शिवराय. आज अखिल भारतीय Maratha महासंघ पुणे शहरतर्फे आपण एक Maratha वधूवर प्रथम मेळावा हा पत्रकार भवन येथे नवी पेठ येथे आयोजित केला. त्याला उत्स्फूर्त वधूवर यांचे उपस्थित राहिले. असाच मेळावा आपण येणाऱ्या एक पुढच्या महिन्यामध्ये धनकवडी, कात्रज डेअरी, बालाजीनगर या भागामध्ये मोठ्या प्रमाणात घेणार आहोत. त्यावेळेस पण जास्तीत जास्त संख्येने वधूवरच्या पालकांनी यांनी उपस्थित राहावे आणि मेळाव्यास हजेरी लावावे आणि नावनोंदणी करावी.
मी नामदेव मानकर, अखिल भारतीय Maratha महासंघाच्या वतीने वधूवर मेळावा भरवलेला आहे. या वधूवर मेळाव्याला प्रचंड प्रतिसाद मिळालेला आहे. खरं तरी आत्ता पाहिलं तर Maratha समाज हा बहुसंख्य असल्याने त्यांना कुठंतरी आपल्या मुलामुलींची, पालकांची लग्नाची चिंता असते. तर आम्ही हे व्यासपीठ उपलब्ध करून दिलेले आहे. या व्यासपीठाच्या माध्यमातून Maratha महासंघ गेली 15 ते 20 वर्ष असे वधूवर मेळावे घेत असतो आणि मुली ह्या उच्च शिक्षित झालेल्या आहेत आणि उच्च शिक्षित मुली असल्यामुळे मुलं ही ग्रामीण भागातील जरी असली तर मुली ग्रामीण भागात जायला मागत नाही आहे. शेतकऱ्यांना मुली द्यायला तयार लोक नाही आहेत. प्रत्येक मुला मुलीला वाटतं की आपण शहरामध्ये राहिलं पाहिजे. हे कुठंतरी आपण पाहिलं तर खरं पाहिलं तर आपण हे कुठंतरी चुकतंय आणि मुला मुलींनी खरं तर आपल्याला जोडीदार शोधताना चांगल्या प्रकारे जोडीदार शोधावा व निवडावा हे अशी आम्ही अपेक्षा करतो.
नमस्कार, मी वैशाली सोनवणे. इथं Maratha महासंघातर्फे इथे वधूवर सूचक मेळावा राजेंद्र कोंढरे यांच्या अध्यक्षतेखाली इथं चालू आहे आणि त्याला भरपूर चांगला प्रतिसाद आहे. आपल्या समाजामध्ये जे तरुण मुलं आणि मुली आहेत ती एकमेकांना त्यांची माहिती मिळवून त्यांचे लग्न जमवावीत हा उद्देश आहे आणि सुशिक्षित मुलांना सुशिक्षित मुलंच मिळावी अशी इच्छा आहे आणि तो उद्देश असल्यामुळे आम्ही इथं आणि याला प्रचंड प्रतिसाद सुद्धा आहे.
आमच्या वधूवर मेळावा भरलेला आहे इथं. आमच्या मुलीचे लग्न होण्याकरता आम्ही इच्छुक आहे आणि इथून आमच्या वधूवर मेळ्यातून आमच्या मुलांची लग्न जमावी अशी आमची अपेक्षा आहे.
मी हिंदू Maratha वधूवर मेळाव्याला आलेलो आहे. माझा मुलगा 12वी पास आहे आणि आमचं स्वतःचं 2 BHK flat आणि व्यवसाय आहे. मी मंथली भरपूर कमवतो.
फक्त माझ्या मुलाला शोभेल अशीच मुलगी पाहिजे. आज ह्या मेळाव्याला येऊन बरं वाटलं, कारण आपला सगळा हिंदू Maratha समाज एकत्र आलेला आहे, त्या दृष्टिकोनातून समाधान झालेलं आहे.
आज अखिल भारतीय Maratha महासंघ याचा वधूवर मेळावा आज पार पडत आहे. या वधूवर मेळाव्याला बऱ्या बऱ्या म्हणजे प्रचंड प्रतिसाद मिळालेला आहे. या वधूवर मेळाव्यात शेतकऱ्यांपासून अगदी इंजिनियर, डॉक्टर असे मोठे मोठे स्थळं आलेली आहेत. मुलींसाठी सांगणं असं आहे की मुलांची कर्तृत्व बघा, प्रॉपर्टी बघण्यापेक्षा त्यांची कर्तृत्व बघणं फार महत्त्वाचं आहे. त्यांचे पगार बघण्यापेक्षा त्यांचं कर्तृत्व बघणं बघायचं आहे. निर्व्यसनी, शारीरिकदृष्ट्या सुदृढ असा व्यक्ती आयुष्यात असणं फार गरजेचं असतं. त्यामुळे मुलींनी अपेक्षा किंवा मुलीच्या घरच्यांनी जास्त अपेक्षा न ठेवता शेतकरी असू दे किंवा कष्टाळू मुलगा असू दे, त्या मुलाला पहिलं प्राधान्य द्या. आणि आपल्या ह्या वधूवर मेळाव्यात प्रचंड प्रमाणात फॉर्म भरले गेलेले आहेत. अजून ज्यांना इच्छा आहे त्यांनी अखिल भारतीय Maratha महासंघाच्या कार्यालयाशी संपर्क साधावा. धन्यवाद.
नमस्कार, मी कामिनी रवींद्र मेमाने, अखिल भारतीय Maratha महासंघ महिला आघाडी. Maratha महासंघाचा वधूवर मेळावा भरलेला आहे. तर या मेळाव्यामध्ये आतापर्यंत आम्ही 300 फॉर्म भरून घेतलेले आहेत. प्रत्येक फॉर्ममध्ये आमच्या हे लक्ष फॉर्म भरताना आमच्या हे लक्षात आलंय की तिशी ओलांडून गेली तरीही मुलांची लग्न बाकी आहेत अजून. मुलींच्या वाढत्या अपेक्षा, मुलांच्या वाढत्या अपेक्षा. तर मला प्रत्येकाला एकच सांगणं आहे, खूप तुम्ही अपेक्षा बघू नका. फॅमिली मॅटर करते. तुम्ही फॅमिली कशी आहे ते बघा, नाहीतर समाजामध्ये इतक्या क्रूर वृत्तीची लोक वाढत चाललेली आहेत. तर तुम्ही समाजातली चांगली स्थळं बघा आणि एकत्र कुटुंब बघा, एकत्र कुटुंबाला जास्त मान्यता द्या. बस, मी एवढं सांगू इच्छिते.
Maratha महासंघातर्फे आज आपण बघू शकता, इथं माझ्या मागे जी गर्दी जमलेली आहे ती वधूवर मेळाव्यासाठी जमलेली आहे. आज Maratha महासंघातर्फे वधूवर मेळाव्यात आलेल्या सर्व मुला मुलींचं माझ्यातर्फे मी स्वागत करतो. आज संघटनेवर विश्वास ठेवून आज संघटना महिन्यामध्ये एक महिन्यानंतरच धनकवडी बिबवेवाडी भागामध्ये अजून एक मेळावा घेण्यात आहे. या मेळाव्यामध्ये अजून अधिकाधिक लोकांनी संपर्क करून त्या गोष्टीचा लाभ घ्यावा, तेवढंच फक्त सांगतो. आणि मुलींच्या आईवडिलांना माझं फक्त एक सांगणं आहे की मी एका मुलीचा बाप आहे, पण माझं एक सांगणं आहे की मुलींकडनं अपेक्षा करताना, मुलांकडनं अपेक्षा करताना फक्त आपलाही इतिहास थोडासा चाचपला पाहिजे आणि मुलाकडनं अपेक्षा करताना सद्य परिस्थितीचा पण आढावा घेतला पाहिजे. धन्यवाद.
नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. प्रथम आपण Maratha महासंघ यांच्या वधू मेळाव्यात आलो आहे, वरवधू मेळाव्यात आलो आहे. सध्या मराठ्यांच्या मुलींकडे जरा दुर्लक्ष होत आहे. आत्ताच्या स्थितीमध्ये काही गोष्टी लोकांपर्यंत पोहोचत नाहीयेत, त्यामुळे या मेळाव्या थ्रू सगळ्यांना एकमेकांच्या ओळखी होतात आहे, एकमेकांचे विचार कळतात आहे. त्यामुळे प्रत्येकाने या मेळाव्याला यावं, आपला सहभाग द्यावा आणि समोरासमोर सगळ्या गोष्टी समजून.
आज अखिल भारतीय Maratha महासंघातर्फे इथं मेळावा घेण्यात आला. मेळाव्यामध्ये फॉर्म भरून घेतले गेले प्रत्येकाच्या. आता Maratha समाजामध्ये बहुतेक मुलांचा लग्नाचा असा प्रॉब्लेम होतो, मुला मुलींचा दोन्हींचा पण शिक्षणामुळे मुलांचं वय झालेलं असतं आणि त्यामुळे लग्न ठरण्याला कोणी शेतकरी असतात, कोणाला शेतकऱ्यांना मुलगी द्यायची नसते. बहुतेक लोकांचा समज असा आहे की Maratha समाजामध्ये मुली द्यायला पण लोक नको म्हणतात आणि लग्न ठरायचा प्रॉब्लेम होतो. त्यामुळे Maratha समाजाने आज मेळावा घेऊन इथे प्रत्येक जवळजवळ आम्ही 150 फॉर्म भरून घेतले आणि Maratha समाजाची मुला मुलींची नोंदणी करून घेतली लग्नासाठी त्यातून. आणि ह्या कार्यक्रमाद्वारे या मेळाव्याद्वारे सगळ्यांना सांगण्यात आलं की मुला मुलींच्या लग्नाचा काही प्रॉब्लेम असेल ते फॉर्म भरून घेऊन पुढची प्रोसेस करण्यात येईल.
हुंडा देणे आणि त्याच्यातनं जे काही कॉन्सिक्वेन्सेस होतात त्याबद्दल आपण थोडंफार बोलणार आहोत. मी आता जास्ती वेळ घेत नाही कारण आपल्याला वेळ कमी आहे. बरंचसं काही सांगण्यासारखं आहे ह्यामध्ये. कायदा बरंचसं सांगतो, कायदा वाचवतो पण आणि तुम्हाला अडचणीत पण टाकतो, पण त्यासाठी आम्ही आहोत वाचवण्यासाठी. तर कायद्याने तुम्ही हुंडा हा मागवायचा नसतो आणि मागायचाच नाहीये. त्याच्यासाठी कायदा हुंडा प्रतिबंधक कायदा काढलेला आहे 1961 मध्ये. आता त्या संदर्भात तुम्ही जर कुणी असं मागितले की बाबा स्पेसिफिकली जर कुठली रक्कम मागितली नाही तर काही भेटवस्तू मागितली तर तो हुंड्यामध्ये वळतो. पण मुलीकडच्यांनी जर तिला काही सोनं नाणं दिलं नाही तर कुठल्याही प्रकारचं बक्षीस दिलं नाही तर गिफ्ट दिलं तर ते हुंड्यामध्ये येत नाही. तर त्याच्यामध्ये बरेच प्रकार आहेत. आणि त्याच्यानंतर जर 7 वर्षाच्या आतपर्यंत जर तिचा काही मृत्यू झाला लग्नानंतर तर तो कन्सिडर केला जातो की एक अपराध आहे म्हणून. तो खूप मग त्याच्यामध्ये चौकशी येते बरीच होते आणि तो 498A मध्ये IPC सेक्शनमध्ये कन्सिडर केला जातो आणि त्याला 7 वर्षापर्यंत 5 वर्षापर्यंत शिक्षा आहे. आता सुप्रीम कोर्टचं बरंचसं त्याच्यामध्ये गायडन्स आलेला आहे, गाईडलाईन्स, कारण बऱ्याचशा मुली आता असं आहे आपण मुली कधी कधी खोट्या तक्रारी पण करतात. असं नाहीये की मुली आता होत नाही, बाबा पूर्वी खूप छळ झालेला आहे त्यांच्याबरोबर, बरोबर आहे, पण आजकालच्या मुली थोडंसं गुगल सर्च वगैरे करून त्यांचं असं आहे की खोट्या तक्रारी पण होतात ह्याच्यामध्ये. आणि खोट्या तक्रारी जर झाल्या त्याच्यामुळे सुप्रीम कोर्टाच्या निदर्शनास आल्यानंतर आता सुप्रीम कोर्टाने आपल्याला गाईडलाईन्स असे दिलेले आहेत की 41Aचा एक नोटीस पिरियड असतो म्हणजे मुलाकडच्यांना, आणि त्याच्यामध्ये मुलांकडच्यांना सगळेच असतात, त्याच्यामध्ये मुलगा असतो, आई वडील असतात, बहीण असते, तिचा नवरा असतो, आणि हे एवढे सगळे अडकल्यानंतर पहिली चौकशी होते आता पोलिसांकडे आणि त्याच्यानंतर मग ते पुढे गुन्हा रजिस्टर करायचा का नाही हे ठरलं जातं. तर त्याच्यासाठी तुम्ही जे काही आहे तुम्ही जे हुंडा मागताय, नाहीतर कुठल्याही त्यांच्याकडे प्रूफ असतील तर तो गुन्हा रजिस्टर होतो. ती चौकशीमध्ये हे झाल्यानंतर तो गुन्हा रजिस्टर होतो. आणि त्याच्यानंतर जर गुन्हा रजिस्टर झाला तर मुलाकडच्यांना अँटिसिपेटरीसाठी आपल्याला अप्लाय करता येतं त्याच्यामध्ये. आणि तुम्ही जर प्रूफ दाखवले त्याच्यामध्ये तर तो निर्दोष सुटतो पण. तर आता ह्या मार्गदर्शनामध्ये माहीत नाही किती जणांना उपयोग होईल, किती जणांना नाही, पण तरी मी थोडंफार माझे प्रयत्न केलेले आहेत तुम्हाला मार्गदर्शन करण्याचे. तर thank you, खूप खूप धन्यवाद.